गंगा माता कोणाच्या चरणांच्या स्पर्शाची इच्छा करते ह्याचं उत्तर आपल्याला एका ओवीमध्ये सापडतं, ते म्हणजे अध्याय नंबर 11, ओवी नंबर 894. देव म्हणतात, परदारा आणि परधन सर्वता नातळे ज्याचे मन, गंगादी तीर्थे त्याचे जान, चरण स्पर्शन वांछिती. अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात की परस्त्री आणि परधन यांचा विचार ज्याच्या मनात निर्माण होत नाही त्याच्या चरणस्पर्शांची इच्छा गंगा मातेसारखे अत्यंत पवित्र नद्यासुद्धा करतात. इतकं महत्त्व त्या व्यक्तीच्या चरणांना आहे. आता अत्यंत महत्त्वाचं, हे संपूर्ण ब्रह्मांड, या संपूर्ण जगामध्ये देवाच्या प्राप्तीमधले सगळ्यात मोठे दोन अडसर जर कोणते असतील तर ते आहे कनक आणि कामिनी, म्हणजेच धन आणि स्त्री. या दोन गोष्टी मनातून काढून टाकणं किंवा मनात त्यांचा स्पर्शही होऊ न देणं हे खूप अवघड आहे. म्हणून या दोन गोष्टी ज्याला मनापासून आवडत नाही तो चालता बोलता परब्रह्म आहे, हे आधीही एका ओवीमध्ये देवाने आपल्याला सांगितलेलं आहे. कनक कनिकामिनी ज्यासी नावडे मनी हुनी, तोची जनार्दनुजनी भरवसेनी ओळखपा. म्हणून कांचन कामिनीचा त्याग केल्याशिवाय भगवंताची प्राप्ती कधीही होऊ शकत नाही, हे अनेक संतांनी अनेक ठिकाणी लिहून दिलेलं आहे. म्हणून या दोन गोष्टी ज्याच्या मनात निर्माणच होत नाहीत अशा व्यक्तीचे चरण गंगामातासुद्धा इच्छा करते, असं या ओवीमध्ये देवाने सांगितलेलं आहे. आता गंगामातेमध्ये स्नान केल्याने पापांचा नाश होतो. अनेक पापी लोकांचे पाप ती गंगामाता नष्ट करते. अशी गंगामाता जिच्या पाण्यामध्ये असं सामर्थ्य आहे की तुमचे महापापसुद्धा ती धुवून टाकते, अशा गंगामातेचे सुद्धा इच्छा काय आहे की अशा व्यक्तीचे चरण माझ्या पाण्याला लागले पाहिजे ज्याच्या मनाला परधन म्हणजे बैमानी, पैशाचा लोभ ज्याला नाही आहे, आणि परस्त्री म्हणजे ज्याच्या मनामध्ये कधीही वासना, कामवासना परस्त्रीबद्दल उत्पन्न होत नाही, अशा व्यक्तीचे चरण गंगामाता वांछिती म्हणजेच इच्छा करते. अनेक तीर्थांमध्ये स्नान करून जे पापांचा नाश होतो ते सर्व तीर्थ कोणाचे पायांचे स्पर्शाची इच्छा करतात? ज्याला ह्या दोन गोष्टी आवडत नाहीत. म्हणून जितकं शक्य असेल या दोन गोष्टींपासून आपण सावध राहायला पाहिजे. म्हणजे परस्त्री आणि परधन यांचा त्याग केला पाहिजे. हे जनार्दन स्वामींनी आपल्या अनेक ठिकाणी प्रवचनामध्ये सांगितलेलं आहे. चार पथ्य आपल्याला दिलेले आहेत, त्यापैकी हे दोन पथ्य आहेत, परस्त्री आणि परधनाचा त्याग. ज्यांनी ज्यांनी केला त्यांच्या मनाला शांती प्राप्त झाली, भक्तिमार्गामध्ये ते अग्रेसर राहिले, पुढे त्यांची प्रगती झाली, त्यांच्या जीवनामध्ये भगवंताचा आशीर्वाद मिळाला. कारण हे परस्त्री आणि परधन माणसाला नरकात नेण्याचे द्वार आहेत. म्हणून ह्या नरकाच्या द्वाराकडे जो जात नाही तो नक्कीच भगवंताच्या दिशेने वाटचाल करत असतो. म्हणूनच या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे की गंगादिक महान तीर्थसुद्धा अशा व्यक्तीचे चरणस्पर्शांची इच्छा करते.